या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय प्रभाकर गजम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबा समोर सोलापूर प्रॉपरायटर राजया गजम नाईन फोर टू थ्री फाय नाईन वन टू फाय नाईन एट झिरो एट सेव्हन फाय फाय वन सिक्स सेव्हन नाईन आहे ते कदाचित विसरत आहेत की राज्यामध्ये सरकार आहे एक गडवट हिंदुत्ववादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीला बसलेला आहे काही हिंदू समाजाच्या लोकांना कुटुंबांना व्यवसायाच्या नावाने अन्य लोकां अन्य कारणांमुळे त्रास देण्याची काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या त्या पीडित कुटुंबांना मी आता भेटायला आलेलो होतो त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही आणि म्हणून हे सरकार त्यांच्याबरोबर आहे त्यांना ताकद देण्यासाठी आहे आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे म्हणून त्यांना कुठल्याही चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे तसंच आमचं देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आलो सर आता दोन तीन दिवसात बकरी सण आहे मोठ्या प्रमाणात लोक बोकड वगैरे स्थापण्यात येत आहे तर पॅरे पॅरे जे अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष त्यांनी काल कसं सांगितलं आहे की मी फडणवीसांनी गडकरींसोबत फिरतोय त्यांचा तरी संस्कार घ्यावा नेते स्थानिक असं तरी करतो ते फिरत असले तरी पण मी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी मला संस्काराची आठवण करून देण्याची गरज नाही फक्त त्यांनी त्यांच्या ते मुस्लिम समाजामध्ये थोडं मार्गदर्शन आणि प्रबोधन केलं की जसं हिंदू समाज पुढाकार घेऊन जेव्हा कुठलाही पाण प्राणीप्रेमी असो कोणीही पर्यावरणवादी असो ते जेव्हा आमच्या सणासुदीच्या वेळी काही मार्गदर्शन करतात सूचना देतात की बाबा पर्यावरण होळी खेळा एक किंवा पर्यावरणपूरक तुम्ही दिवाळी करा फटाके मुक्त दिवाळी करा अशा असंख्य सूचना आणि सल्ले फुकटचे असतात पण सल्ले जेव्हा आमच्या हिंदू धर्माला समाजाला जातात हिंदू सणांच्या वेळी तेव्हा हिंदू समाज एवढ्या पद्धतीची आरारावी आणि अशी जोर जबरदस्ती करणार नाही की आम्ही बकरे काटेंगे तेव्हा आम्ही पुढाकार घेऊन संस्कृती घेऊन आम्ही भूमिका घेतो त्याला पर्यावरणपूरक थोडी खेळू पर्यावरणाला अगर त्रास होत असेल तर पर्यावरण किती आमच्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये त्याला महत्व असलं तरी त्या फटाके वाजवण्याला महत्व असलं तरी आता गणेश चतुर्थीच्या वेळी अशा पद्धतीची मूर्ती बनवा पर्यावरणपूरक विसर्जन करा अशा अशा सल्ले आम्हाला मिळतात तेव्हा हिंदू समाज अशा पद्धतीचा थैथयाट करत नाही तमाशा करत नाही जसे यांचे मूल्य मोलवी दोन तीन दिवसापासून बकरी ईदमध्ये बकरे बकरे का हम गुर्वाणी देंगे असे आमचे साधू संत अशा पद्धतीची जोर जबरदस्ती हां आणि अशा पद्धतीची रावी हिंदू सणांच्या वेळी करत नाही म्हणून हे कोण जे कोण प्यारे खान किंवा नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या जे जबाबदार पदावर आहेत हां किंबहुना त्यांच्या धर्मामधले जे काही जबाबदार मुल्य मोलवी जे कोण असतील त्यांना त्यांच्या धर्मामध्ये एक पर्यावरणपूरक बकरी ईद साजरी करू जे हिंदू धर्म ऐकतो ना तेव्हा आम्ही थैत्यात हिंदू धर्माचे लोक करतात का आज अशी भूमिका अगर मांडली जात असेल की बाबा पर्यावरणपूरक बकरी ईद करा व्हर्च्युअल बकरी कापा तर त्याच्यामध्ये मला ना वाटत काही चुकीचं आहे उलट हिंदू धर्मामध्ये आज बकरी ईदच्या निमित्ताने जो अस्वस्थपणा आलेला आहे त्या आमच्या घरातल्या घराच्या परिसरामध्ये फुले आम बकऱ्या दा, काटले जाणार त्याच्यामुळे दुर्गंधी पसरणार म्हणून पशुला हानी होणार मोठ्या प्रमाणामध्ये बकऱ्या कापलेल्या प्राण्या प्राणे कापल्या प्राणी कापले जाणार आहे म्हणून अशा पद्धतीची भूमिका समजूतदारपणाची या जबाबदार लोकांनी घ्यावी जेणेकरून आम्ही हिंदू धर्माच्या सणाच्या वेळी जसं ऐकलं जात होतं उद्या आम्ही जबरदस्ती केली तर कितीही कोणी बोलला तरी आम्ही रंगपंचमी करणारच आम्ही फटाके वाजवणारच अशी जोर जबरदस्ती हिंदू धर्मानी केली तर चालणार का संख्येने हिंदू धर्म फार मोठा आहे आणि आज मोरोक्को सारखा मुसलमान देश जिथे इस्लाम आहे जिथे नव्याण्णव टक्के मुसलमान राहतात मोरोक्को तिथे ह्या वर्षी ठरवलं गेलं आहे की आम्ही बकरीच्या वेळी बकरी, बकरी कापणार नाही हे एका इस्लाम राष्ट्राने ठरवलेलं आहे जिथे ते नव्याण्णव टक्के आहे तिथे तर मोजून दहा बारा टक्के आहे मग इथे मोरोक्कोसारखी भूमिका समजूतदारपणा तिकडच्या मुस्लिम धर्मांनी जसं घेत केलं घेतलेलं आहे ना तसं भारतामधल्या मुस्लिम समाजाने घेतलं तर वाईट नाही मोरोक्कोशी करून चढ शिकावं एवढी भूमिका आमची आहे शेतकऱ्यांचं नुकसान होईल शेतीला जोडपूरक धंदा म्हणून शेत, शेत, अनेक शेतकरी बोकडाचा व्यवसाय करतात वेगळा आहे हा आम्ही बकरीचा बोलतो आमच्या शेतकऱ्यांचा हा रेग्युलर व्यवसाय आहे तो पण हे धर्माच्या नावाने आम्ही हे करणारच आम्हाला हिंदू धर्माच्या वेळी सल्ले दिले जात नाही का तेव्हा फटाके विकत नाहीत का लोक तो व्यवसाय नाही आहे का रंगपंचमीच्या वेळी असंख्य हिंदू समाजाचे लोक स्टॉल लावून रंग विकतात मग त्यांच्या पोटावर लाट मारत नाहीत का आपण मग तेव्हा आम्हाला असे प्रश्न विचारले जात नाहीत का कळलं ना, ना, ना तुम्हाला म्हणून जी जो समजूतदारपणा हिंदू धर्म घेतो तो समजूतदारपणा मुस्लिम धर्माने पण घ्यावं गेवरा सरळ सोपा विषय आहे सर मागच्या वेळेस तुमच्यावर एक इथं वाशिम केल्यामुळं गुन्हा दाखल झाला होता त्याच्यावर काय पुढं प्रोसेस आम्ही पोलिसांना विचारलं पाहिजे जे पोलीस आदेश देतील जे माननीय न्यायालयाला आदेश देतील मान्य करेन मला हरकत नाही थँक्यू सर थँक्यू सर डॉक्टर कोठेस गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिव्हर व आतडी विकार तज्ञ डॉक्टर कोठेज सेंटर मध्ये उपलब्ध सुविधा लिवर विकार, अलसर, विकार। व सर्व प्रकारच्या कायवळ उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खरे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर गुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरील तपासणी व उपचार मोठ्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅब ची ईआरसीपी व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आयसीयू वॉर्ड ची सोय रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय डॉक्टर कोटेस गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक, एक, एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट